काय झालं काजल?
बाहेर जायचं मला.
कंबर दुखते ना? काय सुजलेत ना? मग
करमना झालंय घरात.
तरी जायचं का? गाडीवर फिरल्यानं त्रास नाही होत का?
बरं वाटतं बाहेरून आलं की.
हम्म?
बाहेरून आल्यावर बरं वाटतं.
गॅसवाल्याची वाट बघतोय ना, तर गॅसवाला येतील ना आता.
नाही येणार असं करतो.
तो म्हणला पाठवतो म्हणला ना. हम्म?
चला मग थोडं बाहेर.
बरं नाही तरी सुद्धा कशाला जायचं रे तुला बाहेर?
करमना झालंय ना. कस तरी वाटू राहिलंय. उदास उदास.
कसं झालंय वातावरण?
रडायला येऊ राहिलं, उदास उदास वाटायला लागलंय. एकटं एकटं. चला. हो.
कुठं जायचं? हम्म?
आपल्या रस्त्यात.
केस कसे झाले तुला? कटिंग करायला जायचं मला.
वैताग आला घरामध्ये. बाहेर गेलं का बरं वाटतंय.
बाहेरच आहे ना आपण एक. अजून किती
दारामध्ये.
किती चांगलं पाहिजे अजून?
किती छान आहे.
पुढे गेले.
हम्म.
इकडनं पण चांगलं आहे वातावरण.
हो.
अरे बरं नाही ना, कशाला जायचं तुला?
बरं आहे, चांगलं.
हम्म?
करमना झालंय, कस तरी वाटू राहिलंय.
पाय बघ किती सुजलेत.
नाही सुचत.
हम्म. आणखी सुजल, आणखीन दुखल.
नाही सुचत, चालणार. करमत नाही ना, कसं तरी वाटायला, रडायला येऊ राहिलं मग मला. उदास उदास वाटायला लागलं आज.
असं कसं?
काय माहिती. रडकं तोंड झालं हो. मनच नाही आहे व्हिडिओ बनवायला मग. गोळी घेतली तरी झोप येईना झाली.
तर कसे आहात तुम्ही सर्वजण? काजल आज ठीक नाही.
ठीक नाहीये, उदास वाटते.
तिला जायचं आज बाहेर फिरायला. बरं नाही, कशाला जायचं बाहेर? बरं नाही.
करमना झालंय ना, कंटाळा आलाय घरात. फोन फोन बोर झालाय फोनला पण. किती दिवस झालं कुठं जाणं येणं नाही काय नाही. असं फिरलं की बरं वाटतंय.
हम्म.
तर कसं बसलंय.
कुठं?
किती छान पक्षी होत.
टिट्टी आहे ती, टिट्टी.
कशी वरडता वा. पिल्लू पण आहे.
हा रे,
<laughs>
बारीक आहे.
कसलं भारी आहे ना. रात्रीच्या कशा वरडतात त्या.
ते मातीत जमिनीवरच असतात ते, घरटं वगैरे नाही घाल.
त्या आजी बघा कसं चाललंय. कसलं जबर चालतं बघा ना.
कोण?
टाळ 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 तिकडून आल्या.
आजी ना.
हो, आपल्यासारखं हळूहळू चालत, टाळ टाळ चालत, काटे टेकीत टेकीत.
तर आज काही म्हणजे म्हणतात त्याला, व्हिडिओ वगैरे नाही बनवला आज.
आज मूडच नाहीये. काय जास्त आज काय केलं नाही घरी. मसाले भात केलता आज, जास्त काय पण बनवलं नाही.
व्हिडिओ वगैरे नाही बनवला कारण
सकाळी स्पंज डोसा खायला गेलो होतो, मग घरी आले, मग काय मसाले भात बनवला. आज आई आलती तिकडून दर्शन करून, मग घरी गेलो, प्रसाद वगैरे खाऊन आलो. आता करमना झालंय, परत घरी आलं तर असं वाटायला बाहेर जावं. एवढं का झुम करायला माझ्या तोंडावरती.
इंटरव्ह्यू ले रे तुम्हाला.
हा, इंटरव्ह्यू लिहिले काही पण.
कसं वाटतंय तुम्हाला आज?
उदास उदास वाटतंय, रडायला येते. असं वाटतं एकटं बसून असं रडावं, कसं तरी व्हायला लागलं. बाहेर जावं वाटतंय. चाल ना गावाचं बोलू लागलं. 4:30 आज एक तर अमावस्या होती, 4 वाजेपर्यंत संपली आता तरी बाहेर नाही ना. सकाळपासून बहाणा लावलाय, म्हटले आज अमावस्या आहे, 4 वाजता संपन मग जाऊया. आता 5 वाजले तरी उठाना चालत.
गॅसवाला येणार आहे, त्यामुळे थांबलोय मी.
गॅसवाला नाही येत आता, ते येडा बनवते, ते 5 वाजताच ऑफिस बंद होते. त्याला उद्या दाखवतेच काय असतं.
काय करा मग?
वैताग जीवाला. गॅस संपला आज. काय आज पार्टी, पण जाऊ द्या, गॅस संपला तर आज बाहेर नाही का. मस्त मटर पनीर खाऊया, जिरा राईस खाऊया, अजून काय खायचं, बटर रोटी खाऊया. कधी तर पाहिजे की आराम. चला ना हो, तुम्ही व्हिडिओ काढत बसलाय तर जाऊ द्या थोडस चक्कर मारून.
जाऊ दे आज, चल आज मिनी ब्लॉग घेतलाय. आज व्हिडिओ नव्हता म्हणून तसं, त्यामुळे व्हिडिओ मिनी ब्लॉग केला.
थांबा थांबा.
कशाला?
तुमचे ते मूग टाकले होते तुम्ही थोडेसे, तिथे ते झाड उगवलेले बारके बारके रोप, त्या गाईनं खाऊन टाकले.
<laughs>
गाईनं खाऊन टाकले ते.
लावा इथं झाड.
मस्त गवत तुला हिरवागार भारी वाटतंय.
काप नाही ते.
चांगलं आहे, राहू दे.
परत सुकून जातो.
गार्डन.
हा, गार्डन.
चांगलं आहे.
लावा.
चला, भेटूया परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा मिनी ब्लॉग झाला आज, कारण की आज व्हिडिओ बनवला नाही.
बसलोय निवांत. गाय आल्या वाटतं परत.
गाय आली, दाखवतो मी.
ह्यांचे मुगाचे रोप खाऊन घेतले.
तिकडे आता तिकडे.
हा, येतील. रोज येते ते. खाऊ दे की. दोन होत्या ना?
ठीक आहे.
इकडे एक आहे. दोन होत्या ना म्हणलं. अयो अयो, धडक.
अरे अरे.
पावसामुळे मस्त आलंय हिरवगार.
तिथले मुंगाच मूग उगले तिथं.
<laughs> मूग उगले होते.
बागलंय त्यांचं तरी त्या
हा.
मला काय जात नाही तिथून रोड बसून ते आले की नाही.
हा, काका कुठे? काका येतात रोज घेऊन.
हॅलो, ऊन पडला तर संध्याकाळचा.
पप्पांकडं पण आहे आमच्या गाई.
अशा होत्या, अशा नव्हत्या त्या, त्या वेगळ्या होत्या.
वेगळी होती.
हम्म?
काय माहिती, एक गाई होती पण आधी दोन होत्या, नंतर परत घेतलेली.
दोन गाय होत्या ना?
हम्म.
भाड्याने का तुम्ही राहायला?
हा, नाही, रेंटनी आहे.
भाड्यानं?
किती भाडं आहे?
तर
लाईट बिल?
वेगळं.
लाईट बिल वेगळं.
सबमीटर आहे, जसं वापरेल तसं. हम्म.
बसणारच.
हा.
500 रुपये तरी लाईट बिल.
जात. काय टेन्शन नाही.
कामाला आहे?
हा, कंपनीत आहे. तिकडे ह्याला आहे तो ते लोकेशन.
दोन्ही गाईच आहेत. म्हशी म्हशी पण येतात माहिती आहे, आपल्या इथं म्हशी येतात, मेंढ्या येतात. त्या दिवशी पण आलत्या मेंढ्या.
कसलं भारी वाटतंय ना.
हम्म. तुम्ही इथे झाला ना टाइमपास तुमचा, चला ना, 5 5:30 वाजले आता.
काय म्हणलं? कुठं जाती?
चला ना.
अरे तुझे पाय सुजलेत काजल, आणि कशाला जायचं तुला विनाकारण घेणं देणं.
चला थोडं फिरून आणा.
नीट बस जरा, कंबर दुखतंय, गाडीवर फिरू नको जास्त.
चला ना थोडस.
हा.
चल ना हो. चला ना थोडस फिरून.
जाऊ चला, आणतो फिरून, एक चक्कर मारून आणतो. रडा लागले लहान बाळ.
<laughs> अजून तर काहीच नाही, थांबा तुम्हाला सांगते थोड्या दिवसांनी. मग म्हणता बायकोची जीत बरी होती.
चला.
<laughs>